तर गाईस, आता मी खंडोबाच्या मंदिरात आलोय. वरती चढायचं बाकी आहे. मी बॅक कॅमेरा ऑन करतो. हे बघा, खंडोबाचं मंदिर पहिले. हे बघा, इथे ही इथं मूर्ती आहे देवीची आणि इथं बँक आहे. पैसे दे बँकेमध्ये टाकायला. आणि हा साहिल काका,
साहिल नाही रे, सिद्धांत.
सिद्धांत काका.
कॅमेरा नीट पकडायचं शिक.
सगळ्यांची चपला मस्त भिजलेत. काका एवढा हसतोय ना, एवढा हसतोय ना, हसतच राहतो काका. कोंबडा आहे काका. बाबा, त्या खालती बघून चाल.
ओके.
इथून आता लक्ष येतंय.
अजून 500 शिड्या असतील, 500.
500 काय, 500 हजार शिड्या असतील, करोडो शिड्या असतील. इथेच आपली हवा टाईट झाली, पुढं काय होईल? स्लोप येणार. तुम्हाला वरती चढत जायचं.
जरा असा समोर पकड ना.
तुम्हाला वरती चढत चढत जायचंय. आम्ही इथं लय थकलो. इथंच आमची हवा टाईट होते. पुढे जाऊन काय होईल हवा?
हवा का हालत?
हालत काय होईल पुढे जाऊन?
हे बघ, इथं लिहिलंय 50 स्टेप्स चढलो आपण. हे बघ इथं.
दाखव.
खालती.
हे बघा, 50 स्टेप चाललो आता. आता आम्हाला अजून पुढे जायचंय.
स्ट्रेट पकड जरा, शिड्या बघ.
बहुत बडी मंजिल है.
बहुत बडी मंजिल है.
बॉडी.
बहुत बडी मंजिल है.
तोंड
असा पकड ना, असा. हे बघ असा.
आणि माझी चड्डी सटकते इथं. हे पप्पा माझ्यापेक्षा पुढं पुढं जायची कोशिश करतात
आम्ही चाललोय.
आणि हे लोक चाललेत पण. ए! बाबा.
व्हिडिओ.
घाबरलं तसा.
माझी हवा लय टाईट झाली आहे. इथून पुढे दोन रस्ते आहेत. पाणी दे रे.
एवढं लवकर?
ए बाई,
तुला काय वाटतं कोणत्या रोडने झाला, रस्त्याने झाला पाहिजे?
काय तिकडनं लेफ्ट जायला.
बाबा या पाणी दे ना.
थांब ना अजून. आता बा 100 स्टेप्सवाला आलाय.
100 स्टेप्स जिंकणार आहे. हे बघा, आता पाणी पाहिजे यार. नाही होणार,
नाही येणार.
नाही होणार आहे. कंबर दुखायला लागली.
हे घे,
तेव्हा ते पण चालले.
इथं बस. असा KABIR थकला लवकरच.
आपण थकलाय. पाणी पाहिजे ना? इथून कोणी मस्ती नका करू, नाहीतर जावाल खालती सरसकट
डायरेक्ट फोन.
सश्याकडं
सरसकट जावा, जातील तुम्ही लोक. इथं सोलर पॅनल्स लावले.
कशासाठी?
सकाळचे हे चार्ज होतात आणि रात्रीचे उजेड देतात.
हा का?
अजून पाठी खूप शिड्या चढायच्यात.
मग
अजून 500 सीट आहे.
500 नाही, 500 पेक्षा पण जास्त.
हा कुठं माउंट एव्हरेस्ट?
इथं खंडोबाच्या मंदिर लय लांब आहे. तुम्ही लोक गलती कराल त्या शिड्यांवरून जायची, दाखवते.
ही गलती करू नका.
तुम्ही लोक
लेफ्ट
जाम काकडा
लेफ्ट
नाही, राईट
लेफ्ट.
राईट.
हा राईट आहे.
लेफ्ट.
हा
तुम्हाला लेफ्ट साईडला जायचंय. इथून वरती नवीन शिड्या बनवल्यात.
तुला तर खंडोबानी अंग हे पण लावला, भंडारा पण लावला बघ डोक्याला ऑटोमॅटिक. पिवळे पिवळे.
ते मला मला ते
ही ना आपण पकडून चालूया, कधी पण तहान लागते.
आम्ही चाललोय वरती खंडोबाच्या मंदिराला आणि थोडी एनर्जी आली आहे माझ्यामध्ये, ती पण आता संभवणार आहे.
काय करून पाणी पिऊ
नाही पळून.
लेफ्ट राईट लवकर कर. खाली बघ हे.
हे बघा इथं अशी अशी, अरे
काय? अरे अरे
हे बघा इथं झाडाजवळ
हा, अरे हे बघा बोलून असा नीट मोबाईल नेतो, नीट दाखव तरी.
माझे चटके बसतात.
महादेवाची मूर्ती
अरे तो फोन कसा पकडतो तू?
तेच दाखवतो
इतर खंडोबाच्या मंदिराला नाही चटके बसतात.
मंदिराला नाही, पायऱ्यांवर. हे बाई असं नीट दाखवायचं असतं, असं दिसलं पाहिजे नीट सगळं.
खंडोबाच्या मंदिर बाहेर.
तुला एकदा दाखवलं की मोबाईल
आता आम्ही सरळ सरळ चाललोय पुढं. मी हातामध्ये काठी घेतली आहे. आणि बाबा हा फोनाचं कोण चाललाय?
कोणाचा कोणाचा
हा फोन कोणाचा आलाय?
बघू ना.
केलेले.
गाईस आता आम्ही पळत पळत चाललोय, कारण का मला तुम्हाला दाखवायचे हे 150 स्टेप काउंट झालेत.
नीट पकड, फोनकडे लक्ष दे, फोनकडे लक्ष दे.
आम्ही 150 स्टेप केले.
आता तो लांब कर जरा.
हे बघ काका, आय पप्पा कुठे गेले? इथे लय घाण चढाई आहे. हे बघा मध्ये मध्ये खड्डे येतात, तुमच्या पोरांना सांभाळून करा.
खूप बेकार पडे, हालत खराब, हालत खराब झालेली.
खूप बेकार. आता आमची हालत खराब झालेली आहे. ह्या प्रकारे
200 झाले होते, 200 स्टेप झाले होते.
आमचे 200 स्टेप झालेत.
व्ह्यू दाखव इथला असा
ते बघा
चांगला काय किती भारी.
बाईस, हे बघा किती भारी व्ह्यू आहे.
बस आम्ही जातो मग.
थांब ना,
मग चालले द्यायला भेट.
हार्ड स्टेप्स.
हमरी हवा टाइट हो रही है, हमरे से ना होगा. चला बसून पाणी पिया.
असं प्रत्येक 50-50 स्टेप्सला पाणी पिल्यास तर कसं होईल?
50-50 कुठं पाणी पाहिजे ना तुला पण? हा खंडोबाच्या केड्या पाणी. आम्ही सगळे थकलो. 300 स्टेप झालेत. हे बघा, 300 स्टेप झालेत. आता तिथं खंडोबाचं मंदिर आहे, तुम्हाला नसेल दिसत. इथं सोलार पॅनल 5-5 मिनिटावरच आहेत. खंडोबाच्या मंदिराला इथं मध्ये मध्ये ना हे असेच.
पाणी जायचं,
हा हा,
पाणी जाण्यासाठी
आता मला इथून भीती वाटायला लागली. आता बघा तिथं 350, 350 किती होतं सांग?
350.
350. आता आम्ही चाललोय वरती आणि मी कॅमेरा पकडलाय म्हणून मला वाटते भीती, कारण का इथं ना लय उंच उंच शिड्या आहेत, स्ट्रेट स्ट्रेट शिड्या आहेत, म्हणून जरा सांभाळून. हे बघा एवढे झालेत, 55 5 झाले तिथं. इथं दोन कुत्रे मिळणार तुम्हाला. आणि आता सध्या मी चपला काढतोय. इथं लय चटके बसतात.
आतमधलं झालं.
एक मिनिट हा, जाऊ दे.
ते पण एक कुत्रा आहे.
तू कधी असून घाबरायला लागला कुत्र्यांना?
गाईस, आम्ही ना अशा ठिकाणी आलो ना जिथून तुम्हाला जंगलचा पण दिसेल, सिटीचा पण दिसेल. खाली जाऊन आता बघतोय.
तो मंजुमल बॉईज बघितलंयस ना? काय दाखवलं त्याच्यात?
हा,
काय दाखवलं त्याच्यात?
त्या मंजुमल बॉईज मध्ये असा खड्डा असतोय.
त्या लोक का जातात तिकडं? उगाचच मस्त जायचं म्हणून. तू काय करत होता आता?
तसंच करत
मग काय झालं असतं?
गेलो असतो.
तर आपण निघतोय ना इथून.
कधी काही करायचं आता इथं हे होतंय, आम्हाला जायला खूप मुश्किल होते. तो आता आम्हाला 200 शिड्यांवर भेटणार आहे मला तो. खालती बघून चाल बाबा. एक मुश्किलचा रस्ता चालू झाला.
30 स्टेप्स झाले, 59.
फर्स्ट स्टेप आहे माहित नाही.
350.
350.
हे अजून 100 शिड्या गेल्यावरती आपण तिकडे पोचू. सिद्धांत काका तो पोचला असेल खाली अजून.
नाही, मी त्याला बोलले तिथे थांब.
हो.
स्पीड वाढतच चालली आहे माझी तर. हे डोंगरांवर ना ही चप्पल चांगली आहे,
कसं काय?
कारण काही स्लिप नाही होत जास्त, म्हणजे स्लिपच आता आम्हाला सिद्धांत काका भेटले. मी इथं पळायची गलती नका करा.
काय होईल?
इथं पळाले तर तुमची स्पीड वाढेल. आणि तर आता आम्ही घरी चाललोय. म्हणजे खांद्याला बॅग अटकवली. काका त्याच्या घरी गेला आणि आता मी पण माझ्या घरी चाललोय. आमचं घर आहे बघा असं दिसतं. हा सेफ्टी गेट आहे, ही बेल आहे, बेल सर इथं बेल असते, 24 तास चालू असते ही बेल, 24 तास चालू असते ही बेल. आता मी इडली आणि चटणी खाणार आहे. आणि ही माझी मम्मा, इडली आणि चटणी.
काय काय?